दादाला कोण बांधायचा? दादा ज्येष्ठ आहे. अहो, तुम्ही काय?
चेरमन डेअरी फार्मवरती आता चेरमन साहेबाची खरेदी विक्री झाली, तपासून म्हैस दिलेली आहे. म्हैस बघू शकता. किती महिन्याची डॉक्टर साहेब?
5 महिन्याची. कोणाला?
आता इंजेक्शन कशाच मारलं आपण? गर्भाचं.
बरं बरं, लय एकच मिनिट
गर्भ सुरक्षित राहण्यासाठी.
ठीक आहे. तर बघू शकता आपल्या चेरमन डेअरी फार्मवरती स्वागत आहे सगळ्यांचं.
त्यांचं नाव घ्या
शेतकरी आलेले आहेत आणि म्हैस घेतलेली. कुठून आले चेरमन साहेब?
सातारा, सांगली, सांगली, आराराबांचं गाव.
सातार, सांगलीवरून. तर भाकड म्हशी घ्यायला आले का?
हा, भाकर घेतल्या, दोन घेतल्या आणि दोन वेलेल्या झालेल्या घेतल्या गाभण.
दोन भाकड आणि दोन वेलेले घेतल्यात, बघू शकता. नमस्कार साहेब, कुठून आले?
नमस्कार. आम्ही कडेगाव तालुका, खेराडे वांगी गाव, सांगली जिल्हा.
सांगली जिल्ह्यावरून आले.
हा, एक नंबर बाजार आहे.
तर कसं काय वाटलं आपला बाजार? चेरमन साहेबाकडे चालले ते.
हा चेअरमन साहेबाचा व्यवहार अगदी करेक्ट, फसवा फसवी नाही, चांगला आहे.
हा हा, किती?
मस्त. 5 महिन्याची गाभण आहे.
5 महिन्याचे गाभण आहे. आता चेक करून घेतले, 5 झाले टोटल.
हा, 5 म्हशी घेऊन दिले ते आम्हाला. हा,
तर चेरमन साहेब आता पलीकडे आपण त्यांच्याशी बोलू. तर तुम्हाला एकंदरीत बाजार आणि चेरमन साहेबाच्या व्यवहाराबद्दल काय सांगायचं आता शेतकऱ्याला?
चेअरमन साहेबांचा युट्यूबवर व्हिडिओ बघूनच आम्ही इथं आलेलो आहे आतापर्यंत.
हा हा हा
आणि त्यांचा व्यवहार
आणि त्यांनी सांगितलं अर्जुनराव, 2 वर्षापासून मी माझा व्हिडिओ
हा
हा व्हिडिओ बघ,
बघतो कंप्लीट 2 वर्षापासून.
हो
पण मला योगायोगाने याला संघटना मिळत नव्हती.
इतक्या विश्वासाने ते आपल्याकडे आले.
हा हा.
आमचा ग्रुप झाला ना, आम्ही आलो.
आणि मला मागच्या रविवारी फोन केला त्यांनी, ते म्हणे मी गुरुवारी आमचा सगळा सर्व ग्रुप येणार आहे आणि तुमच्याकडून म्हशी घेऊन जाणार आहे.
रविवारी.
आज तिने 2 तपासून घेतल्या, 2 वेलेल्या झाल्या.
आता किती? तर म्हशी एक नंबर क्वालिटीचे.
एक नंबर क्वालिटीच्या आणि आमच्या मनासारखा व्यवहार करून दिला.
आता ते तुम्हाला दाखवू ना.
चालतंय, आपण आता म्हशी बघूच व्हिडिओत पुढं.
हा म्हशी बघू.
चालेल,
बांधा.
खाली बसता येईल असं तिनं आणि लक्ष द्या बरं का, मागच्या म्हशीवर जादा लक्ष द्या.
डेअरी फार्म तुमच्या माध्यमातून ते माझा व्हिडिओ बघत होते आणि मागच्या आठवड्यात तिने स्वतः मला फोन केला. दादा, ते म्हणले दादा मी तुमचं 2 वर्षापासून व्हिडिओ बघतो आणि मला म्हशी घ्यायला यायचं. आज कसं काय वाटलं म्हशीचा व्यापार?
एक नंबर
समाधान झालं ना?
समाधान आणि आमच्या इच्छेप्रमाणे मिळाल्या, सौदा झाला.
तुम्ही चेअरमन डेअरी फार्मच्या बाबतीत काय सांगता लोकांना?
आम्ही लोकांना सांगू की चेअरमनशी संपर्क साधा आणि त्यांना घेऊन व्यवहार करा, प्रामाणिक व्यवहार, पैशाची अफरातफर नाही.
आणि आपण अजिबात नाही, त्यांचं समाधान होईल त्याच वेळेस आपण व्यापार करतो. आपला स्वतःचा माल आणि याच्या व्यतिरिक्त माझा जरी त्यांना पसंत नाही झाला तर ते जसं म्हणते त्याच पद्धतीने आपण माल त्यांना व्यापार
आणि आमच्या इच्छेप्रमाणे ठरवून दिला.
बिलकुल चालतंय. तर आता भरली गाडी वगैरे?
भरली.
भरली जायला.
गाडी वगैरे भरलेली बघू शकता.
आणि दादा हेच फळ तुमचं आशीर्वादाने विश्वासाने हेच कमवलं आपण. ऑल महाराष्ट्रात आपलं जे नाव झालं ना, हेच आपण हे जे टिकून हेच पद्धतीने टिकून धरलं आपण. चोरीला बडीने, इमानदारीने आणि प्रामाणिक काम करायचं, त्याच्यामुळे ऑल महाराष्ट्रात आपलं नाव झालं.
चालतंय. तर चेअरमन साहेब कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना आपला.
8208702048.
आता टोटल किती म्हशी भरल्यात आपण ते?
मी 5 म्हशी
5 म्हशी भरल्या. आता गाडी वगैरे करून निघालेले बघू शकता.
निघाले त्या.
संपूर्ण झालेल्यावर सगळे समाधान, खुश.
हा, झालं, समाधान झालं.
चालतंय, धन्यवाद. चालतंय.